मी एकंदरीतच अ, महाराष्ट्र पोलीस, जी पोलीस अ, माननीय मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री म्हणून त्यांच्याकडे अधिभार आहे, माननीय राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीच्या कुशल मार्गदर्शनाखाली आणि अत्यंत बारकाईनं सूक्ष्म सूक्ष्म विल- अ, सूक्ष्म नियोजन आणि अत्यंत या महाराष्ट्राची जी आपली परंपरा आहे, धार्मिक सांस्कृतिक परंपरा, आणि या धार्मिक सांस्कृतिक परंपरेचा हिंदूचा सर्वात मोठा सण गणेशोत्सव, यामध्ये जे पोलिसांनी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या अ, नियोजन तत्वाच्या आधारावर काम केलेलं आहे, मी महाराष्ट्र पोलिसांचं अभिनंदन करतो. महाराष्ट्राच्या सर्वच आमचे डी जी असतील, आमचे अप्पर मुख्य सचिव असतील आणि आमचे संपूर्ण शिपायापर्यंत जे कर्मचारी आहे, एकंदरीत पोलिसांनी केलेलं काम हे कौतुकास्पद आहे. मी सर्व पोलीस अधिकाऱ्याचे, कर्मचाऱ्याचे अभिनंदन करतो. आमच्या नागपूर पोलीस कमिशनरेट श्री सिंगलजी, आमचे नागपूरचे एस पी पोद्दारजी यांनी सुद्धा, मी पालकमंत्री या ठिकाणी आहे, आमचे अमरावतीचे सी पी, अमरावती एस पी यांनी सुद्धा मी बघितलं, ज्या पद्धतीचं नियोजन माननीय गृहमंत्र्यांनी आणि डी जी कडनं आलं होतं आणि ज्या पद्धतीचं मॅनेजमेंट झालं आहे पोलिसाकडनं, सुरक्षा आणि कायदा व्यवस्थेचं उत्कृष्ट मॅनेजमेंट केलं. आणि मुंबईमध्ये सुद्धा मराठा समाजाचं आंदोलन चालू असताना पोलिसांनी अत्यंत शांतपणे अ, या आंदोलनाला अ, पोलीस पुढे गेले आणि पोलिसाचं कर्तव्य अत्यंत अ, त्या ठिकाणी अ, नियोजनबद्ध राहिलं. पोलिसांनी प्रत्येक गोष्ट चांगल्या पद्धतीने हाताळली. त्याबद्दल मुंबईमध्ये सुद्धा मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये पोलिसांनी उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो.